नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे दयानंद कॉलेजपासून जो समोरचा परिसर आहे, पद्मानगर, उषा किरण टॉकीज, बँक ऑफ महाराष्ट्राच्या पाठीमागचा परिसर, मानस हॉटेलच्या पाठीमागचा परिसर, ह्या भागामध्ये आपल्याकडे नवीन two B H K flat आलेला आहे. तिसऱ्या मजल्यावरती आहे आणि फक्त साठ लाख रुपये रेट आहे. फ्लॅट खूप सुंदर आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण फ्लॅट दाखवण्यात आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, त्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करण्यात येईल. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी दयानंद कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे तिसऱ्या मजल्यावरती हा two B H K flat विक्रीस आलेला आहे. एका मजल्यावर दोनच फ्लॅट आहेत फक्त. समोरील बाजूला बघू शकते इंटेरियर जे आहे ते वरच्या बाजूला पी ओ पी, वॉलपुट्टी आणि हॉलला गॅलरी आहे. फुल व्हेंटिलेशन आहे. दोन रोड कॉर्नर बिल्डिंग असल्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी खूप सारं व्हेंटिलेशन आहे. हॉलला देखील मोठी प्रशस्त गॅलरी आहे. या ठिकाणी कॉमन बेडरूम आहे, परंतु याला मास्टर देखील तुम्ही करू शकताय. समोरील बाजूला तुम्ही बघताय मास्टर बेडरूमसाठी ही जागा असलेली आहे. समोरील बाजूला अटॅच बाथरूम आहे आणि रूमच्या अगदी बाजूला common separate toilet, separate bathroom आहे. बाजूलाच गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याकडे हा हॉलला लागून लगत गॅलरी देखील मोठी प्रशस्त गॅलरी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. समोरील बाजूला गॅलरी तुम्ही बघताय. हे किचन रूम आहे. किचन आणि किचनला देखील युटिलिटी आहे. किचनची युटिलिटी तुम्ही बघताय. आणि हे मास्टर बेडरूम आहे, अटॅच बाथरूम आहे. कामाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. दयानंद कॉलेजपासून जवळ two B H K flat, साठ लाख रुपये रेट आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. Aadhaar card, xerox copy, passport साईजची फोटो कंपल्सरी लागते मित्रांनो. दोनशे रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे. धन्यवाद.